नमस्कार शेतकरी बंधूंनो नो कृषीपूर्व युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाजार समिती सातारा अवकाली एकशे सतरा क्विंटलची किमानरा भेटले एक हजार रुपये कमालद्र भेटले दोन हजार रुपये आणि सर्व धरंद्र भेटले दीड हजार रुपये त्यानंतरची बादार समिती राहता अवकाली सहा हजार नऊशे पंचवीस क्विंटलची किमान रेटला आहे चारशे रुपये कमाल भेटला भेटले अठराशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटले तेराशे रुपये त्यानंतरची समिती पुणे जात आहे लोकल अवकालीला अकरा हजार दोनशे सहासष्ट क्विंटलची किमान द्र भेट सहाशे रुपये कमालद्र भेटले अठराशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटले बाराशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे खडकी जात आहे लोकल आवक आलेली आठ क्विंटलची किमानरा वेट आहे आठशे रुपये कमालद्र भेटला आहे सोळाशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटलं आहे बाराशे रुपये त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी जात आहे लोकल आवक आलेली तेरा क्विंटलची किमानरा भेटलं आहे सहाशे रुपये कमालद्र भेटला आहे अठराशे रुपये आणि सर्व धरंध्र वेटला आहे बाराशे रुपये त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी जात आहे लोकल आवक आलेली सहाशे एकावन्न क्विंटलची किमानरा भेटलं आहे सशे रुपये कमालद्रा भेटलं आहे सोळाशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटलं आहे एक हजार एकशे पन्नास रुपये त्यानंतरची बाधा समिती मंगळवेढा जात आहे लोकल आवक आलेली तेहतीस क्विंटलची किमानरा भेटलाय चारशे रुपये कमालद्र भेटलाय बावीसशे रुपये आणि सर्व ध्रध्र वेट आहे सतराशे रुपये त्यानंतरची बाधा समिती अकोले जात आहे उन्हाळी आवक आलेले एक हजार दोनशे पंचावन्न क्विंटलची किमानद्र भेटला आहे दीडशे रुपये कमालद्र वेटले एक हजार सहाशे एकावन्न रुपये आणि सर्वात धरंद्र वेटले एक हजार तीनशे एकावन्न रुपये त्यानंतरची बाधासमती भुसावळ जात आहे उन्हाळी आवक आलेली चोपन्न क्विंटलची किमानं भेटले आठशे रुपये कमालद्रा भेटलाय बाराशे रुपये आणि सर्वात धरंद्र वेटले एक हजार रुपये त्यानंतरची बाजार समिती रामटेक जात आहे उन्हाळी आलेली तीस क्विंटलची किमानं वेटला आहे दीड हजार रुपये कमालद्रा भेटले अठराशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटला सोळाशे रुपये त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर आवकाले तीन हजार दोनशे आठ क्विंटलची किमानद्र भेटला आहे पाचशे रुपये कमालद्र भेटले दोन हजार रुपये आणि सर्व धरंद्र भेटले बाराशे रुपये त्यानंतरची समिती अकोला जात आहे लोकल आवक आलेली दोनशे नव्वद क्विंटलची किमानद्र भेटला आहे सहाशे रुपये कमालद्र वेटले अठराशे रुपये आणि सर्वात धरंद्र भेटले चौदाशे रुपये त्यानंतरची बाधा सिमती छत्रपती संभाजीनगर आव्हाखालील नऊशे त्रेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले तीनशे पंच्याहत्तर रुपये कमाल दर भेटले एक हजार पाचशे रुपये आणि सर्व धरंधर भेटले नऊशे अडतीस रुपये त्यानंतरची बाधा सिमती चंद्रपूर गजवळ आवाकाखाली तीनशे नव्वद क्विंटलची किमान दर भेटले सोळाशे रुपये कमाल दर वेटलाय दोन हजार रुपये आणि सराव धरंधर भेटले अठराशे रुपये त्यानंतरची बाजार सिमती मनसरवनी आवाखाली दोनशे सत्तावन्न क्विंटलची किमान दर भेटले तेराशे रुपये कमालद्र भेटला आहे सतराशे रुपये आणि सर्व धरंधर भेटले दीड हजार रुपये त्यानंतरची समिती लासू स्टेशन अववाखाली नऊ नऊ हजार सातशे क्विंटलची किमानदार दर आहे शंभर रुपये कमाल दर आहे सोळाशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटला आहे नऊशे पन्नास रुपये त्यानंतरची समिती सातारा अवकाली दोनशे क्विंटलची भेटलं आहे एक हजार रुपये कामालदार भेटले दोन हजार रुपये आणि सर्वात दर भेटला आहे दीड हजार रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजार भाव हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद